आता ह्या जगात असा कुठलाही व्यक्ती नाही की जो निस्वार्थीपणानं आणि निस्वार्थी भावनेनं मंत्रजप करत आहे. प्रत्येक माणूस कोणत्या ना कोणत्या गोष्टीच्या मागणीसाठी म्हणजे कुठल्या तरी इच्छेची पूर्तता करण्यासाठी मंत्रजप हा करत असतो. मग ज्या वेळेला मंत्रजपाने इच्छा पूर्ण होत नसेल त्यावेळेला तो माणूस बाहेरच्या मार्गाला सुद्धा जातो. एका कुटुंबातला हा कुटुंब प्रमुख आहे, ही त्याची पत्नी आहे आणि ह्या दोघांची ही मुलं आहेत, बरोबर. आता हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीला चांगली नोकरी आहे किंवा ह्या व्यक्तीचं जे आर्थिक मॅनेजमेंट आहे ते चांगलं आहे. मग ज्या वेळेला एखाद्या कुटुंबामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला व्यसन नसेल, त्याच्या पत्नीची जर त्याला चांगली साथ असेल, मग अशा वेळेला त्या कुटुंबाची प्रगती ही वाढतच जाते. मग ज्या वेळेला एखाद्या कुटुंबाची प्रगती वाढते त्यावेळेला त्याच्या आजूबाजूला जी लोकं असतात किंवा त्याच्या वाईटावर जी लोकं असतात किंवा ज्या व्यक्तींना त्याची प्रगती बघवत नाही अशी जी लोकं असतात ती लोकं ह्या कुटुंबाला त्रास देण्यासाठी एक हेतू मनात ठेवून बाहेरची शक्ती त्यांच्या त्या सभोवताली सोडतात आणि ती शक्ती सोडून या कुटुंबाचं वाईट करणं त्यालाच आपण करणी करणं म्हणतो किंवा त्यालाच आपण देव घालणं असं म्हणतो.